तर आज आपण अगदी ऑथेंटिक अशी Coconut चटणी बनवणार आहोत, जी आपण अप्पे, इडली, डोसे कशासोबतही एन्जॉय करू शकतो. तर हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्व? तर चटणीसाठी लागणारं साहित्य आहे. तर इथे मी अर्ध नारळ असं कापून घेतलेलं आहे तुकड्यांमध्ये, 2 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, थोडी अद्रक घेतलेली आहे, त्यानंतर अर्ध लिंबू घेतलेला आहे आणि ही रोस्टेड चना डाळ आहे ज्याला आपण डाळवंसुद्धा म्हणतो, आणि 10 ते 15 मी हिरव्या मिरच्या घेतल्यात. तर मिरची जी आहे ना ती मी तव्यावरती थोडीशी भाजून घेतलेली आहे आणि तडका देण्यासाठी मी इथे कढीपत्ता घेतलेला आहे. आणि हो, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे कोथिंबीर घ्यायची मी विसरले होते, तर भरपूर अशी कोथिंबीर इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि जर तुमच्याकडे पुदिना असेल तर थोडा पुदिनासुद्धा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर माझं जे मिक्सरचं जार आहे ते जरा छोटं आहे, तर आधी नारळ आणि ही रोस्टेड चना डाळ मी थोडीशी वाटून घेते मिक्सरमध्ये, म्हणजे बाकीच्या गोष्टी यामध्ये बसतील. तर याला थोडंसं बारीक करून घेऊया. तर बघा, आता यामध्ये बाकीच्या गोष्टी ॲड करू. तर आता यात लसण, अद्रक, मिरची घालून घेऊ. तर मिरची जी आहे मी थोडी जास्ती प्रमाणात घेतलेली आहे, पण तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग मिरचीही कमी जास्ती करू शकता. आम्हाला स्पायसी जास्ती आवडतं तर मी मिरचीही थोडी जास्ती घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ. जर पुदिना असेल तर पुदिना पण यात थोडासा घालायचा. त्यानंतर यामध्ये थोडं पाणी घालून घेतेय. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि याला आता बारीक वाटून घेऊ. तर बघा, चटणी वाटून झालेली आहे आणि अगदी फाईन पेस्टही आपण याची केलेली नाही आहे. तर तुम्ही बघू शकता की थोडंसं जाडसर टेक्स्चर आपल्या चटणीला आहे आणि असं टेक्स्चर असेल ना तर चटणी ही अजून जास्ती चविष्ट लागते. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. आणि मिक्सरचा जार स्वच्छ धुवून यामध्ये पाणी आपण ॲड करून घेऊ. तर बघा, दिसतीये ना अगदी परफेक्ट अशी Coconut चटणी. तर ही चटणी आपण अशी सुद्धा खाऊ शकतो, पण याला आपण आज तडका देणार आहोत. तर तडका दिल्याने ना चटणी अजून जास्ती टेस्टी लागते. आता यामध्ये ना थोडासा आंबटपणा येण्यासाठी मी अर्धा लिंबू यामध्ये पिळून घालती आहे. जर तुमच्याकडे दही असेल तर 1 ते 2 चमचे तुम्ही यामध्ये दहीसुद्धा घालू शकता, पण लिंबू पिळताना लिंबातल्या बिया मात्र यातून काढून घ्यायच्या. तर आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आणि चला तडक्याची तयारी करू. तर तडक्या पॅनमध्ये मी भरपूर असं तेल घेतलं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी हिंग घालून घेतलेला आहे. अर्धा चमचा मोहरी घालायची. त्यानंतर अर्धा चमचा जिरं यामध्ये आपण घालू. जिरं मोहरी चांगली तडकली की यामध्ये आपण कढीपत्ता घालूया. तर कढीपत्ता घातल्यानंतर तेल हे फार उडालं, कारण माझ्या लक्षातच आलं नाही की त्या वाटीमध्ये पाणी आहे. तर असं तुम्ही करू नका, सावकाश करा. तर तडका यामध्ये ॲड करून घेऊ आणि तडका चटणीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. तर बघा किती परफेक्ट अशी चटणी आपली बनवून रेडी आहे. अगदी 10 मिनिटात ही चटणी रेडी होते. जर तुमच्याकडे ना ओलं नारळ नसेल ना तर तुम्ही खोबरंसुद्धा यामध्ये वापरू शकता. पण खोबरं वापरण्यापूर्वी खोबरं हे थोडं पाण्यामध्ये किसून भिजवून ठेवा आणि मग वापरा, म्हणजे ना परफेक्ट अशी चटणी बनेल. तर बघा किती परफेक्ट अशी आपली Coconut चटणी बनलेली आहे. ही चटणी तुम्ही अप्पे, इडली, डोसे किंवा थालीपीठ कशासोबतही एन्जॉय करू शकता. जर आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ हा तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये नक्की शेअर करा. तर रेसिपी तुम्हाला थोडी जरी उपयोगी वाटली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमच्याकडनं माझा एकही व्हिडिओ स्किप होणार नाही. आणि माझ्यासाठी काही सजेशन असतील तर प्लीज मला कॉमेंट करून कळवा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला प्लीज कॉमेंट करून कळवा. Thank you for watching.